राजू नवघरे स्वतःसाठी मागणारा कार्यकर्ता नाही, मी या शेतकऱ्यासाठी मागतोय.
Powerful people make places powerful.
जनसामान्यांच्या आशा, शेतकऱ्यांच्या संघर्षाला दिशा आणि युवकांच्या ऊर्जेला पंख देणारं एक कर्तव्यदक्ष नेतृत्व आमदार श्री चंद्रकांत उर्फ Rajubhaiya Nawghare. शेतकरी कुटुंबात जन्मलेले राजूभैया यांनी महाविद्यालयीन शिक्षण सुरू असताना समाजसेवेचा वसा अंगीकारला आणि सुरुवात झाली ती राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानची. या प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी हजारो कार्य यशस्वीपणे संपन्न केले आणि समाजसेवेचा वसा घेतलेले राजूभैया अल्पवेळेतच लोकांच्या गळ्यातील ताईत बनले. समाजकार्याच्या माध्यमातून कार्य करत असतानाच त्यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात झाली ती ग्रामपंचायत ते आमदार. पहिल्याच विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर ते निवडून आले आणि सुरुवात झाली वसमत विधानसभा मतदारसंघाच्या विकासाची. विकासाचा ध्यास आणि आपल्या मतदारसंघातील सर्व लोकांच्या सुखसोयीसाठी राजूभैया यांनी अहोरात्र मेहनत करून वसमत विधानसभा मतदारसंघाचा कायापालट केला. विधानसभा मतदारसंघामध्ये रस्ते, बंधारे, आरोग्यसेवा, विद्यालय अशा विविध मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासनाकडून त्यांनी भरपूर निधी उपलब्ध करून घेतला. लोकांच्या सुखदुःखात नियमित सहभागी असलेले राजूभैया यांची करोनाच्या काळात दिसलेली तळमळ ही वाखाणण्याजोगी आहे. करोनाच्या त्या जीवघेण्या महामारीच्या काळात एक क्षणही उसंत न घेता राजूभैया यांनी मतदारसंघातील रुग्णांना स्वखर्चातून रेमडेसिवीर इंजेक्शन तसंच औषधं, मास्क, ऑक्सिजन बेड, रुग्णांना जेवणाचे डबे, सॅनिटायझर, व्हेंटिलेटर उपलब्ध करून दिलंच. त्याचबरोबर रुग्णांचं मनोधैर्य खचू नये यासाठी सतत त्यांच्या संपर्कात राहून त्यांचं मनोधैर्य देखील वाढवलं.
करोना योद्धा एवढ्यावरच न थांबता एक हात मदतीचा हे अभियान राबवत हजारो मुलामुलींचे विवाह सोहळे त्यांनी पार पाडले, त्यांना आर्थिक मदत सुद्धा केली. त्याचबरोबर 1800 विधवा बहिणींना शिलाई मशीन आणि पिठाच्या गिरण्या वाटप करून त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला. पद्मश्री तात्याराव लहाने यांच्या उपस्थितीत हजारो रुग्णांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया करून घेतल्यास, त्याचबरोबर मोटाराइज्ड ट्रायसायकलचं वाटप करून शेकडो अपंग बांधवांचं खंडित झालेलं आयुष्य प्रवाहित केलं. जिथे पीडित तिथे राजूभैयांची सेवा त्वरित असं जणू वसमत तालुक्याचं समीकरणच बनलं आहे. माझी जनता हेल्दी जनता या उक्तीप्रमाणे भव्य अशा मॅरेथॉन स्पर्धा घेतल्या. त्याचबरोबर आपल्या तालुक्यातील युवक हे पोलीस भरतीमध्ये समाविष्ट व्हावे यासाठी 70हून अधिक गावात व्यायामशाळा आणि कित्येक अभ्यासिका उपलब्ध करून दिल्या आहेत. आपल्या तालुक्यात सर्वोत्तम शैक्षणिक विकासासाठी भैयांनी अनेक शैक्षणिक कार्य केले आहेत. इयत्ता 5वीच्या विद्यार्थ्यांची नवोदयची चांगली तयारी व्हावी यासाठी भैया दरवर्षी मतदारसंघातील 4,500 ते 5,000 विद्यार्थ्यांची नवोदय पूर्व परीक्षा घेतात. आतापर्यंत भैयांनी हजारो गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं आहे. गेली 5 वर्ष प्रामाणिकपणे काम करत असताना वसमत शहरात विश्रामगृहाचं काम पूर्ण केलंय. पंचायत समिती बिल्डिंग, शुक्रवारपेठ येथील शादीखाना इथे रस्त्याचं काम सुरू असून बँक कॉलनी रस्ता, बस स्टँड ते श्रीनगर रस्ता, नाना नानी पार्कचं काम सुद्धा पूर्ण झालं आहे. त्याचबरोबर शहरातील अंतर्गत रस्त्यांचं काम सुद्धा पूर्ण झालं आहे. शहरातील विकास कामं करत असतानाच गावखेड्यातील कामं सुद्धा जोरात सुरू आहे, तर काही कामं पूर्ण झाली आहेत, ज्यामध्ये बाभुळगाव येथे सभागृह, शादीखाना, अण्णाभाऊ साठे सभागृह, यांची कामं पूर्ण झाली आहेत. तर प्राथमिक आरोग्य केंद्राचं काम जोमात सुरू आहे. वाखारी जवळा बाजार इथे उपविभागीय केंद्र 33 केव्हीचं काम पूर्ण करून विजेचा प्रश्न सोडवण्यात आला. लहान गाव या ठिकाणी शाळा मोडकळीस आली होती. त्या ठिकाणी आता शाळेचं नवीन बांधकाम करून मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न संपुष्टात आणला आहे. त्याचप्रमाणे याच गावात युवकांसाठी व्यायामशाळेची देखील निर्मिती करण्यात आली आहे. अंजनगाव, विरेगाव, तळेगाव, आरळ या गावातील बंधाऱ्याचं काम पूर्ण करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे गिरगाव फाटा ते गिरगाव कुरुंदा सिमेंट रस्त्याचं काम पूर्ण झालं असून ते वसमत शहराची शोभा वाढवत आहे. कुरुंद इथे जलेश्वर नदीचं खोलीकरण करून गावात येणाऱ्या पुराचं संकट दूर केलं. तर गावातील संपूर्ण रस्ते पेव्हर ब्लॉकचे बनवण्याचं काम सुरू आहे. त्याचप्रमाणे गावासाठी पूर संरक्षण भिंतीसाठी सुद्धा त्यांनी निधी मंजूर करून घेतलाय. वसमत परभणी मेन रोड लगत दारेफळला जाणाऱ्या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम पूर्ण झालंय. आडगाव सांगवी, कळंगी येथील पांदण रस्ते देखील बनवण्यात आले. त्याचप्रमाणे पिंपराळा इथे जिल्हा परिषद शाळेसाठी 5 नवीन वर्गांचं बांधकाम करून दिलं आणि मुलांची होणारी गैरसोय टाळली. आदिवासी मुलामुलींच्या शिक्षणासाठी निवासी शाळेच्या निर्मितीचं काम जोमात सुरू असून लवकरच त्याचं काम पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. अशा एक ना अनेक कामांची निर्मिती त्यांनी पूर्ण केली आहे. तर काही कामं पूर्णत्वाकडे जात आहे, तर काही कामांची मंजुरीसुद्धा मिळवलेली आहे. प्रस्तावित कामाची मंजुरी मिळाली असून ही कामं लवकरच सुरू होणार आहेत. पूर्णा नदीवर मोजे जोड परळी तालुका वसमत जिल्हा हिंगोली इथे उच्च पातळी बंधाऱ्याचं बांधकाम. पोटा तालुका औंढा नागनाथ जिल्हा हिंगोली इथे उच्च पातळी बंधाऱ्याचं बांधकाम. पिंपळगाव कुटे तालुका वसमत जिल्हा हिंगोली इथे उच्च पातळी बंधाऱ्याचं बांधकाम. या तीनही उच्च पातळी बंधाऱ्यांना 800 कोटी निधी मंजूर झाला असून काम प्रत्यक्षात सुरू झालंय. वसमत शहर नगरोत्थान महाअभियानांतर्गत पाणीपुरवठा योजनेसाठी 156 कोटी रुपये मंजूर. कुरुंदा तालुका वसमत इथे पूर निवारणासाठी पूर संरक्षण भिंत 33 कोटी रुपये मंजूर. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 61 किलोमीटर डांबरी रस्ते पूर्णत्वास प्रगतीपथावरती त्यास 49.91 कोटी रुपयांचा निधी मंजूर.
मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 40 किलोमीटर सिमेंट रस्ते मंजूर, त्यासाठी 57.80 कोटी रुपये मंजूर, काम टेंडर प्रोसेसवर आहे. वसमत विधानसभा मतदारसंघात नवीन MIDC मंजूर. वसमत मतदारसंघात सुशिक्षित बेरोजगारांची संख्या लक्षात घेता उद्योग क्षेत्रात हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत मतदारसंघात नवीन MIDC निर्माण करणं हे अत्यंत गरजेचं झालं होतं. त्याच धर्तीवरती मौजे पारडी बुद्रुक, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली हे औद्योगिक क्षेत्र जाहीर झालं. त्या ठिकाणी कलम 2 खंड ग लागू झाला असून पुढील प्रक्रिया चालू आहे.
माझ्या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये एक MIDC 150 acre मध्ये मंजूर करण्यात आलेली आहे आणि त्या MIDC ला HPC high power कमिटीमध्ये घेऊन त्याला स्पीड देण्याची अत्यंत आवश्यकता आहे की आमचा जिल्हा नावउद्योग जिल्ह्यामध्ये येतो आणि ही MIDC झाली तर निश्चित 5000 तरुण मुलांना हाताला रोजगार तिथे मिळू शकतो आणि 500 नवीन उद्योजक त्या माध्यमातून तयार होऊ शकतात.
हिंगोली इथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मंजूर. 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर इथे झालेल्या मराठवाड्याच्या प्रश्नासाठीच्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत सर्व कामं आमदार Rajubhaiya Nawghare यांच्या मागणीनुसार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मंजूर करून दिलीत. वसमत येथे शासकीय महिला रुग्णालयाचं श्रेणीवर्धन 60 वरून 100 मध्ये करण्यात आलं. त्यासाठी अर्थसंकल्पामध्ये अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून 29 कोटी रुपये मंजूर झालेत. सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालयासाठी 2 कोटी रुपये निधी मंजूर होऊन ते काम पूर्ण झालं. महसूल कर्मचारी निवासस्थानासाठी 2 कोटी 50 लक्ष निधी मंजूर होऊन ते काम पूर्ण झालंय. वसमत शहरात अल्पसंख्याक विभागामध्ये शादीखाना मंजूर झाला, 1.5 कोटी रुपये निधी, त्याचं काम पूर्णत्वास आहे. वसमत शहरात शहर विकासासाठी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत रस्ते विकासासाठी 92 कोटी रुपये मंजूर झाले असून कामं प्रगतीपथावर आहेत. वसमत शहरात विकास कामांसाठी वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत ठोक तरतूद योजनांतर्गत 35 कोटींची कामं मंजूर झाली आहेत. काही पूर्ण झाली असून बाकी कामं प्रगतीपथावर आहेत. सर्व समाजांना न्याय देण्यासाठी वसमत विधानसभा मतदारसंघात प्रत्येक समाजासाठी सभागृह मंजूर करण्यात आली आहेत. यामध्ये प्रामुख्याने ग्रामीण भागात रस्ते, नाल्या यासोबतच सांस्कृतिक कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात शादीखाने मंजूर करण्यात आले आहे. पुन्हा एकदा आपल्या वसमत मतदारसंघाचा विकास असाच पुढे अविरत होण्यासाठी आपल्या कार्यसम्राट आमदार माननीय श्री चंद्रकांत उर्फ Rajubhaiya Nawghare यांना साथ देऊया आणि आपल्या वसमत मतदारसंघाच्या विकासात सहभागी होऊया. राजूभैया म्हणजे तरुणांसाठी प्रेरणास्त्रोत, तर माता भगिनी आणि वृद्धांसाठी आधारस्तंभ.